नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत शाही पनीर मसाला रेसिपी. खूपच छान आणि खूपच टेस्टी अशा पद्धतीने ही रेसिपी तयार होते आणि खूपच झटपट अशा पद्धतीने तयार होते. माझ्या मुलीला आज पनीर खायचे होते, तर खूपच झटपट अशा पद्धतीने मी ही रेसिपी बनवलेली आहे आणि शूट देखील झटपट अशा पद्धतीने केलेला आहे आणि खूपच छान आणि टेस्टी झालेले आहेत पनीर मसाला. तर माझी ही रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, अगदी साधी सिंपल आहे, झटपट होणारी आहे, तर प्लीज रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेले आहे. त्या तेलामध्ये आपण मसाला भाजून घेणार आहोत. तर मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे आलं लसूण, टोमॅटो आणि कांदा. टोमॅटो कांदा हे मी अशा उभ्या पद्धतीने चिरून घेतलेले आहे आणि आलं लसूण आपण कढईमध्ये ॲड करायचं आहे. नंतर टोमॅटो आणि कांदा हे सर्व आपण एकत्र भाजून घ्यायचे आहे. कांदा टोमॅटो हे सर्व चांगल्या प्रकारे भाजला गेलेला पाहिजे, त्याचा कलर चेंज झालेला पाहिजे. नंतर आपण त्यामध्ये काजू ॲड करायचे आहे. पनीरची जेव्हा रेसिपी आपण बनवतो त्यामध्ये काजूची टेस्ट जर असेल तर खूपच छान आणि खूपच टेस्टी अशा पद्धतीने आपला मसाला तयार होतो पनीरचा. तर अशा पद्धतीने आपला मसाला भाजला गेला पाहिजे. बघू शकता खूपच छान कलर आलेला आहे मसाल्यांचा आणि सर्व मसाला खूप छान प्रकारे भाजला गेलेला आहे. तर हा मसाला आपण गार होण्यासाठी ठेवून देऊ. मसाला जेव्हा गार होईल तेव्हा आपण तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे मसाला. शाही पनीर मसाला आपला खूप छान प्रकारे तयार आहे, बारीक करून झालेला आहे मिक्सरला. तर आता आपण एक कढई घेणार आहोत. त्या कढईमध्ये आपल्याला तेल ॲड करायचे आहे. त्यामध्ये आपण तेल ॲड केलेलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण पनीर अशा पद्धतीने कट करून तळून घ्यायचे आहेत आणि हे मी घरी बनवलेलं पनीर आहे. तर हे सर्व आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. पनीर फ्राय झाले की त्यामध्ये थोडीशी हळद ॲड करायची आहे. नंतर आपण त्यामध्ये चवीपुरते मीठ ॲड करायचे आहे. मीठ आपल्याला हवे त्या प्रमाणात. नंतर आपण त्यामध्ये 2 चमचे तिखट ॲड करायचे आहे. तिखट तुम्हाला हवे त्या प्रमाणात तुम्ही ॲड करू शकता. नंतर जो आपण शाही पनीर मसाला बनवलेला होता, बारीक केलेला होता मिक्सरमध्ये, तो आपण त्यामध्ये ॲड करायचा आहे कढईमध्येच.
पनीर आपण सेपरेटली असे काढून नाही घेतलेले आहेत, कारण की मसाल्यामध्येच ते चांगले शिजले जातील, त्यामुळे आपण मसाल्यामध्येच पनीर ठेवलेले आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे. अगदी प्रमाणातच आपण पाणी ॲड केलेलं आहे. नंतर आपण त्यावरती झाकण लावून शिजत ठेवणार आहोत. एक 5 मिनिटांनंतर ओपन करून बघायचं आहे. खूप छान प्रकारे उकळी आलेली आहे भाजीला. नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. तर शाही पनीर मसाला करताना आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचा मसाला ॲड केलेला नव्हता. जर तुम्हाला मसाला ॲड करायचा असेल तर त्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचा पनीर मसाला ॲड करू शकता. तर मी शाही पनीर मसाला त्यामध्ये ॲड केलेला आहे एव्हरेस्टचा. तर आपण ते झाकण लावून ठेवून देऊ. आपण यामध्ये मसाला ॲड केलेला होता, तो शिजण्यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनटं आपण त्याच्यावर झाकण लावून ठेवून देऊ, जेणेकरून पनीरचा मसाला जो आहे तो चांगल्या प्रकारे भाजीमध्ये मिक्स होईल. आणि खूप छान प्रकारे बघू शकता आपली शाही पनीर मसाला भाजी खूप छान प्रकारे तयार झालेली आहे आणि खूपच साधी सिंपल रेसिपी आहे फ्रेंड्स, आणि खूपच टेस्टी. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवून बघितलीत भाजी तर खूपच छान आणि खूपच टेस्टी होते आणि खूपच लवकर संपली देखील जाते. तर फ्रेंड्स, जर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघितली असेल, झटपट अशी रेसिपी आहे आणि रेसिपी जर तुम्हाला माझी ही आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला, माझ्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.